नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी सावता काळे. अ, आपण दोनशे पासष्ट आडसाली सहा जूनची लागवड या प्लॉटमध्ये उभा आहोत आणि या प्लॉटचं प्रायोगिक तत्वावर एक लागवड केलेली अ, आहे. सहा बाय एक अशी लागवड, दोन डोळ्याची टिपरी काढून लागवड केलेली आहे. मराठवाड्यात आडसाली ऊसाला बरेच प्रॉब्लेम येतात, म्हणजे फुटवा निघण्यासाठी किंवा त्यात गाभेमर होते किंवा मग जास्त पाऊस आल्यानंतर पाणी साचल्यानंतर काही कोमं उगत पण नाही आहे. तर मग यात मी काय केलेलं आहे किंवा जमीन ही पूर्ण काळीची आहे. आपल्यासमोर दिसत असेल की जमीन पूर्ण काळीची आहे. तर व्यवस्थित सहा फुटावर आपली छोटी सरी पाडून, म्हणजे एकदम कमी कमी खोलीची सोडी सरी पाडून ही लागवड केली ती. तर आज आहे तीन जुलै. तर आपण बघू शकतात की किती चांगल्या प्रकारे हा ऊस आलेला आहे आणि नुकतीच आता त्याला फुटवे पण निघले निघलेले तुम्हाला दिसल. आता ह्या बेटामध्ये तुम्ही बघू शकतात की इथं दोन फुटवे निघलेत, समोर पण एक फुटवा निघा लागला आहे. तर एकंदरीत चांगली ग्रोथ झालेली मला या प्लॉटमध्ये दिसत आहे. अशा प्रकारे हा प्लॉट तुमच्यासमोर मी दाखवत आहे. दोनशे पासष्ट हिरवा, सहा बाय एक या अंतरावर याची लागवड केलेली आहे आणि लागवड करताना जवळपास एक एकरमध्ये दीड टन बेणं दबलेलं आहे. त्याची सीड ट्रीटमेंट करून, क्लोरोबायोस्टीनमध्ये सीड ट्रीटमेंट करून व्यवस्थित डोळ्याने डोळा बघून लावलेला आहे. त्यामुळे या प्लॉटमध्ये आपल्याला तूट पण कुठं दिसणार नाही. हा तुम्ही समोर बघू शकतात की तूट पण कुठं झालेली दिसत नाही आहे आणि फुटवा हा एकदम स्ट्रॉंग निघताना आपल्याला दिसतोय. इथं आपण बघू शकतात. अशा प्रकारे या प्लॉटचं नियोजन चालू आहे. तर डोस कोणता दिला आहे, आळवणी कोणती घेतली हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. याला बेसल डोस झालेला आहे आणि आळवणी पण एक आळवणी झालेली आहे, आता दुसरी आळवणी करायची आहे. तर व्हिडिओ किंवा हा प्लॉट आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.